नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती लासलगाव जात आहे लाल कांदा, आवक आलेली आहे 24,972 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 1741, सर्वसाधारण दर आहे 1550 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धुळे, जात आहे लाल कांदा, आवक आलेली आहे 629 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 1750, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, आवक आलेली आहे 17,745 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 2110, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेले 2140 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2400, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक आलेले 328 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेले 4514 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 2100, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.